टप्पा दुरुस्तीला विरोध करीत कृषी उत्पन्न बाजार समितीमधील हमाल आणि तोलारांनी काम बंद करत ठिय्या आंदोलन केलं. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीने घेतलेल्या टप्पा दुरुस्तीला विरोध करत मंगळवारी हमाल आणि माथाडी कामगारांनी काम बंद आंदोलन केलं.
बाबा तुम आगे बढ़ो, बाबा तुम आगे बढ़ो, बाबा तुम आगे बढ़ो.
बाजार समितीच्या गेटवर कामगारांनी ठिय्या मांडला. 1967 मध्ये कलम 921 प्रमाणे कलम 28 मधील हमाली तोलाई दर टप्पा दुरुस्ती करण्यास माथाडी कामगार संघटनेने विरोध दर्शवला आहे. गेल्या जानेवारी महिन्यात कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सर्वसाधारण सभेत ठराव नंबर 18 नुसार टप्पा दुरुस्ती ठराव करण्यात आला आहे. त्यालाही माथाडी कामगारांनी विरोध दर्शवला आहे. याबाबत माथाडी कामगारांनी प्रतिक्रिया दिल्या.
आमचं जे हमाली टप्पा दुरुस्त जे आहे, 2022ला आमची हमाली दरवाढ झाली. त्याच्यानंतर आमची हमाली कपात कशी करत आली, 14 महिन्यानंतर ह्यांचा टप्पा दुरुस्ती करून घेतले त्यांनी, आपलं DDR आमचे चेअरमन, आणि आम्हाला कुठल्याही माथाडी कामगाराला विश्वासात न घेता DDR chairman ह्या लोकांनी बसून आणि कामगाराला विश्वासात नाही घेतले, माथाडी कामगार संघटनेला विश्वासात नाही घेतल्यामुळं आम्ही आमचं आंदोलन चालू आहे.
जोपर्यंत टप्पा दुरुस्ती रद्द होत नाही तोपर्यंत ही आंदोलनं करणार असल्याचं माथाडी कामगारांनी सांगितलं.